आम्ही 15-15 दिवस 2-2 लाख लंगडे तिथं आम्ही पडून राहिलो. 600 पासून 1000 केलो. आमचं कधी ह्यांनी विधान भवनामध्ये संजय बनसोडांनी प्रश्न मांडला का की ह्या अपंगाला पैसे वाढवा, पगार वाढवा? बरं नाही तर नाही, आम्ही आमचा हक्काचा निधी मागत होतो. आमचा निधी पण तुम्ही हक्काने आम्हाला दिलेला नव्हता ना. हो, बनसोडे वाईट आहेतच ना. 5 वर्षाची आम्हाला निधी पण दिले नाहीत, सरसकट घरकुल पण दिले नाहीत, राशन मध्ये पण कमी पडलेले आहेत. आम्ही प्रत्येक वेळेला वारंवार त्यांना निवेदन देऊन आमचं बनसोड्यांनी काम काय केले? बनसोडे 100% वाईट आहेत. बनसोड्यांनी दखल घेतली का कधी ह्या अपंगाची?
चुकीचं भेटलं, हे अपंगावर अन्याय झाला नाही पाहिजे भाऊ. दुसरी गोष्ट, माझे दिव्यांग 1700 आहे. आमदार निधीमधून एकही वर्षात आम्हाला आमदार निधी तुमची भेटली नाही. 2019 ला मी स्वतः निवेदन तुम्हाला दिले होतं, बरोबर आहे. तेव्हा मी नाराज झाल्यानंतर माझ्या गावातला सर्वसाधारण सरपंच आत्या का नाराज झाली? मी म्हणलं असं असं संभाजीनगरमध्ये आंदोलन आहे रे दाद्या, काय करू? मी देतो 2 गाड्या, मी देतो. तो मला 2 गाड्या दिला, पण मला 10 गाड्याची गरज होती. आणि उदगीर मधून सर्वसाधारण एक डॉक्टर होता, त्याने 3 दिलं, असं करून मला 10 गाड्याची मदत भेटली. पण दिव्यांगसाठी तुम्ही कमी का पडतो सांगा ना? आम्ही दिव्यांग रस्त्यावर आहोत, आम्ही कारमध्ये फिरत नाही, आम्हाला गाड्या नाहीत, आम्हाला चार्जिंग सायकल भेटत नाही. आमचं 35 किलो राशन होतं आमचं आंदोलित मध्ये, बरोबर आहे, ते राशन आम्हाला भेटत नाही. पंचायत समितीची 5% निधी वेळेवर भेटत नाही. आमदार निधी दरवर्षी 10 लक्ष आहे आमची निधी, आहे का नाही? ती निधी तालुक्यात भेटत नाही. 1700 दिव्यांग आज रस्त्यावर लोळत आहेत. विधान भवनामध्ये तुम्ही कधी मांडला का प्रश्न संजय गांधी निराधार बरोबर? हा, बाकी काहीच नाही, मला बोलू द्या. मला एकच म्हणायचे भाऊ, अपंगावर दुर्लक्ष करू नका. तुमचं काम उत्कृष्ट आहे, त्याच्यामध्ये मी अजिबात नाराज नाही. पण मला एक म्हणायचे आहे, माझ्या अपंगाची हल्लत नाही झाली पाहिजे भाऊ. बाकी काही तुम्हाला माझी विनंती नाही, आणि ही मला सांगावंच लागणार आहे तुम्हाला. जी आमदार निधी आहे आपली, ती निधी तुम्ही दिलंच पाहिजे ना. दरवर्षीची आमची जी निधी आहे ते दिव्यांगला दिलं पाहिजे. आमच्याकडे दिव्यांगला 1,500 रुपये पगार, आम्ही 1,500 मध्ये काय करा? आणि सर्वात गोष्ट महत्वाची, लोकेशन चुकीचं ह्याच्या पुढे झालं नाही पाहिजे. एक तर माझ्याकडे तुमचा नंबर होता, पण मोबाईल ते खराब झाल्यामुळे भेटला नाही. तर 20 गावाचे दिव्यांग माझे, हो अवश्य घेऊ, आपण मतदान करून घेऊ का, पण हे अपंगाला तुम्ही मागे टाकू नका.
नाही, मी बोलते ना, 2 मिनिटं थांब ना, सांगलं पाहिजे ना, मग सांगू दे ना, मग कशाला बोलतोय तू? होऊ दे ना. तर बाकी काहीच नाही भाऊ, माझे ऐक, माझं बाकी काही नाही भाऊ, तुम्हाला विनंती एकच आहे, दिव्यांगवर नाही नाही निवेदन दिलेले आहे भाऊला भरपूर. तर
केवळ 4च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं मतदारांपर्यंत पोहोचत मतदारांचे मत वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रचाराचा आता हा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि काही दिवसापूर्वी महायुतीचे उमेदवार संजय बनसोडे यांनी जळकोट तालुक्यातल्या हळदवडना गावामध्ये प्रचार सभा घेतली होती, मतदारांशी संवाद साधला होता. त्याच वेळी याच गावची एक दिव्यांग महिला, या महिलेने त्यांच्या काही समस्या मंत्री संजय बनसोडे यांच्या समोर मांडल्या होत्या आणि तो व्हिडिओ आज प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये ह्या व्हिडिओची प्रचंड चर्चा देखील आहे. मी आता त्याच हळदवाढवना गावामध्ये आहे आणि तीच दिव्यांग महिला आता माझ्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांची नेमकी समस्या काय होती, त्या व्हिडिओ मागचं सत्य काय आहे, आपण त्यांच्याच तोंडावून ऐकून घेणार आहोत. काय सांगाल ताई, काय तुमचे प्रश्न होते, तुम्ही बनसोडे समोर मांडला, तुमचा एक व्हिडिओ समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल होतोय आणि या निवडणुकीमध्ये एक निर्णायक असं तो व्हिडिओ वाटतो, काय सांगाल?
माझं नाव अर्चना पाटील, प्रहार संघटना जळकोट तालुका अध्यक्ष. माझ्या दिव्यांगसाठी मी आजपर्यंत खूप लढा खेळलेली आहे, पण बनसोडे साहेबाकडून मला ह्या दिव्यांगचा एकाचाही एकही लाभ भेटलेला नाहीये. जेव्हा मी निवेदन दिले की भाऊ आपली निधी आहे, हे निधी आम्हाला द्या, आमची निधी प्रत्येक वर्षी 10 लक्ष निधी आहे, तरी एकाही वर्षी आम्हाला ती निधी भेटलेली नाही. दुसरी गोष्ट, आम्हाला राशन मध्ये कमतरता आहे. आम्हाला पंचायत समितीची जी आमची 5% निधी आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला आंदोलन करावं लागते.
हे प्रश्न तुम्ही त्यांना लेखी स्वरूपात कळवले होते?
नाही, लेखी स्वरूपामध्ये मी अवश्य त्यांना प्रश्न कळवलेले होते. ते निवेदन दिलेले प्रूफ सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये ठेवलेले आहे.
5 वर्षामध्ये यातला कुठलाही प्रश्न सुटला नाही?
एकही माझा प्रश्न बनसोडे साहेबांनी सोडलेला नाहीये. मी वारंवार त्यांना दिले आणि सगळ्यात मोठी माझी नुकसान झाली, 9 ऑगस्टला माझं संभाजीनगर येथे आंदोलन झालं. त्याच गोष्टीवर मला खूप त्रास झाला की मला भाऊचा नंबर पाहिजे होता. मी विठ्ठल दगडोजी चव्हाण यांना फोन केला, त्यांच्या पी आणि काहीतरी ते ह्याचे सभासद हा, बाजार समितीचे सभासद पण आहेत त्यांनी.
बाजार सभापती.
हा, सभापती काहीतरी आहेत ते, मला काही तेवढा आयडिया माहित नाही, पण तो त्यांच्या सोबत असतो म्हणून मी त्यांना फोन केला आणि त्यांना विचारलं की अरे विठ्ठल, मला भाऊचा नंबर दे किंवा लोकेशन दे. तेव्हा त्यांनी मला स्वामी सरांचं रिटायरमेंट होतं गुरुदत्त कॉलेजवर, तेव्हा मला त्यांनी लोकेशन चुकीचं दिलं आणि मी 20 गावचे माझे दिव्यांगला मी बोलून घेतलं. एका शब्दावर माझे दिव्यांग तिथं माझे हजर झालेले होते. हजर झाल्यानंतर मी त्यांना म्हणलं की मग मला मी गुरुदत्त कॉलेज पाशी थांबले आणि मग मर्शुनी सर बाहेर आले आणि का पाटील मॅडम इथं थांबलात? तर मी म्हणलं की सर, आज संजू भाऊ बनसोडे इथे येणार आहेत ना आणि मला त्यांना निवेदन द्यायचे आहे. तर ते कशाबद्दल? तर संभाजीनगरमध्ये आंदोलन आहे आणि बच्चू कडूंनी मला संजय भाऊला माग असं बोललेले आहेत देवणी.
तुमच्या जन आंदोलनाला एका मंत्र्यांनी गाड्या पुरवाव्यात हे संयुक्तिक वाटते का?
वाटत नसेल तर बी आम्हाला एक हक्क होता, कारण आम्हाला तुमच्याकडून काही रिस्पॉन्स बी नव्हता. आम्हाला तुम्ही काय दिलं होतं? आमची 10 लक्ष निधी खातात तुम्ही, तर तुम्हाला आम्हाला गाड्या द्यायला काय फरक पडत होता? आमचं आंदोलन तुमच्या सोबत नव्हतं, आमचं आंदोलन प्रहारचं होतं, सरकारचं होतं, आमच्या मागण्याचं होतं. आज आम्ही दिल्लीपर्यंत आंदोलन करत गेलो, रुपये 600 पगार होते, आम्ही 15-15 दिवस 2-2 लाख लंगडे तिथं आम्ही पडून राहिलो. 600 पासून 1000 केलो. आमचं कधी ह्यांनी विधान भवनामध्ये संजय बनसोडांनी प्रश्न मांडला का की ह्या अपंगाला पैसे वाढवा, पगार वाढवा? बरं नाही तर नाही, आम्ही आमचा हक्काचा निधी मागत होतो, आमचा निधी पण तुम्ही हक्काने आम्हाला दिलेला नव्हता ना. मग आमची मागणी हेच होती, तुम्ही द्या किंवा न द्या, तुम्ही लोकेशन आम्हाला चुकीचं देऊन आज माझे लंगडे रांगत कोणी.
यात बनसोडेची काय चूक? देणाऱ्या माणसांनी तुम्हाला चुकीचं लोकेशन दिलं, मग बनसोडे कसे वाईट?
हो, बनसोडे वाईट आहेतच ना. 5 वर्षाची आम्हाला निधी पण दिले नाहीत, सरसकट घरकुल पण दिले नाहीत, राशन मध्ये पण कमी पडलेले आहेत. आम्ही प्रत्येक वेळेला वारंवार त्यांना निवेदन देऊन आमचं बनसोड्यांनी काम काय केले? बनसोडे 100% वाईट आहेत. बनसोड्यांनी दखल घेतली का कधी ह्या अपंगाची? जळकोट तालुका
काल तुम्ही स्वतः त्यांच्या समक्ष एवढ्या मोठ्या लोकांमध्ये हे समस्या मांडल्यात, त्यावेळी त्यांनी काय दखल घेतली, काय सांगितलं?
मी स्वतः त्यांनी दखल एक घेतली की मी अपंगामध्ये कमी पडलेलो आहे, मी दिलगीर विच्छेद करतो, मी अपंगाला खूप कमी पडलो आहे, ह्याच्याबद्दल मला त्यांनी दिलगीर विच्छेद केले. पण आम्हाला ते दिलगीर विच्छेद करून फायदा नाही. ज्या वेळेला माझे लंगडे आज रस्त्याने लोळत आहेत, त्या लंगड्याची तुम्ही दखल घेत नाही, तर त्या दिलगीरवर मी अजिबात मला ती गोष्ट मान्य नाही.
सरकारने दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय उभं केलंय, त्या सरकारमध्ये हे कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांचं पण सहकार्य आहे तुम्हाला.
कुणाचं? बनसोडे साहेबाचं.
हो.
बनसोडे साहेबाचं जर मला सपोर्टिंग असतं तर मी काल बनसोडे साहेबाला मी बोलतच नव्हते ना. बनसोडे साहेबांनी मला काय केले सहकार्य, काय केले तर काहीही केलेले नाही.
आता त्यांनी पण 6,500 कोटी रुपयांचा विकास केला, कधी नाही ते उदगीर जळकोट मतदारसंघात चेहरा मोहरा बदलण्याचं त्यांनी काम केलं आणि तुम्ही असं बोलताय.
नाही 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 नाही, त्यांनी कोणाचं काम केलं हे मला माहित नाही. मी फक्त माझ्या दिव्यांग विषयी बोलणार. दिव्यांग हे माझ्यासाठी सगळ्यात 6 कोटीचं केले ना, 6 लक्षाचं जरी केले तरी मला त्याच्यात फरक पडणार नाही. मला सगळ्यात महत्वाचे माझे दिव्यांग बांधव आहेत आणि त्या दिव्यांग बांधवासाठी मी काल बी बोलले, उद्याही बोलते आणि परवालाही बोलते. जर माझ्या गोष्टी मान्य होणार नाही तरी माझं मतदान त्याला सरळ सांगते, मी सभेत सांगते, कुठेही सांगते, सरळ माझ्या 1700 जळकोट तालुक्यातल्या 1700 दिव्यांगाला मी मतदान देऊ शकणार नाही, देऊ देणार नाही. कारण आम्ही आता जो आमचा विकास करल त्याला देणार, पण आता जे आमचं आता विश्वास आम्हाला हे भालेराव, काय यांचं नाव आहे, सुधाकर भालेराव, सुधाकर भालेरावला आम्ही आता 1700 मतदान आमचं सुधाकर भालेराव.
कुणाला देणार? तुम्हाला कोणावर विश्वास आहे? सुधाकर भाले. तुम्हाला वाटते ते प्रश्न तुमचे सोडवतील?
त्यांनी सोडणं गेल्यानंतर ना बघा येईल ना. आम्हाला आमचं कर्तव्य पार पाडायचे आहे ना, आम्हाला चेंज करायचे आहे. चेंज केल्याशिवाय प्रकाश पडणार नाही.
भालेरावांनी सुद्धा 10 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय.
हा, प्रतिनिधित्व भालेरावनी सुद्धा केले, पण त्या वेळेला मी माझ्याकडं ना कार्यकर्ती नव्हते ना मला हे प्रहारचं काय आहे हे मला ठाऊक नव्हतं. जेव्हा मला प्रहार मी मध्ये उतरले तेव्हा कळाले. जेव्हा मी बच्चूभाऊ सोबत माझे दिव्यांग घेऊन फिरले रस्त्याने आपटत पडत, तेव्हा मला त्या कळालं दिव्यांगची काय असते हालत आणि काय करते तर. आणि हे शासन नुसतं बांगड्या घालून बसतंय, एकटा बच्चू कडू फक्त तिथं आवाज उचलतोय आणि हे फुकटचे मत मागायला आम्हाला येते का? आम्ही मत देणार नाही, आम्ही मत देणार नाही.
नक्कीच तर आपण पाहू शकता की या दिव्यांग महिलेचा आक्रोश आणि त्यांच्या संवेदना, त्यांनी दिव्यांगाचे जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी दारोदार भटकत फिरले, पण त्यांना यश मिळालेलं नाही. कुठेतरी संजय बनसोडे यांच्या सहकाऱ्यांनी त्याला कुठेतरी दगाफटका केला असावा किंवा संजय बनसोडेपर्यंत ते पोहोचले नसावे, त्यामुळे त्यांच्या हृदयामध्ये त्यांच्याबद्दल संवेदना दिसतात ते आणि दिव्यांगाचं दुःख मांडताना देखील ते गैरवून जातात, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येते. त्याच पोटतिडकीने त्यांनी परवा संजय बनसोडे या हळदवडना गावामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आले होते. त्यावेळी तेवढ्या लोकांच्या समक्ष जाऊन या दिव्यांग महिलेने आपल्या समस्या मांडण्याचं धाडस केलं आणि तोच व्हिडिओ त्या समाज माध्यमावर व्हायरल होतोय आणि त्यावरून आता जळकोट उदगीर मतदारसंघामध्ये राजकारण मोठ्या प्रमाणात बदलताना दिसतंय. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Haladwadna, Jalkot, Latur.